नमस्कार, चिकनवाले चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जुन्या झाडाच्या शेवग्याच्या शेंगा तोडून त्यापासून नवीन रोपटे तयार करण्याचा उपक्रम करत आहोत. आपल्याकडे एकच झाड आहे, तर त्या झाडाला आपल्याला 3 शेंगा सापडलेल्या आहेत. तर त्यातल्या किती बिया चांगल्या आहेत त्यानुसार आपण जे आहे ते रोपांच्या लागवडीची तयारी करणार आहोत. ही जमीन आपण निवडलेली आहे, घराच्या शेजारचीच आहे. तिला स्वच्छ करून घेतलेलं आहे जेवढं शक्य होईल तेवढं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला गोवऱ्या सापडलेल्या आहे शेणाच्या, त्याच्यामध्ये राख मिक्स केलेली आहे आणि असा एक छान बेड तयार करून घेतला आहे आपण. आणि त्याच्यामध्ये ज्या चांगल्या बिया आहेत त्या मी निवडलेल्या आहेत. साधारणतः 10-15 बिया ज्या आहेत त्या चांगल्या निघलेल्या आहेत 3 शेंगांमधनं. तर आपण त्याचं रोपण करणार आहोत आणि त्यानंतरनं किती त्याची रोपं तयार होतात ते पण आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या सर्व प्रोसेसनंतर ना 10-15 दिवसानंतर ना आपल्या बियांना कोंब आलेले आहेत आणि छोटी छोटी झाडं उगून आलेली आहेत. तर मी ते पूर्णपणे दाखवलेलं आहे पुढे.
Let me show you the result now. खूप छान झाड आलेलं आहे, पण दुर्दैवाची गोष्ट अशी की आपली सगळी जी झाडं आहेत ती आलेली नाही आहेत. म्हणजे आपल्या ह्या ज्या बिया ज्या आहेत त्या खूप खराब निघाल्या. आपली 5-6 झाडं आली होती पण त्यातलं असं नुकसान पण झालेलं आहे आपलं. येऊन कदाचित कशाने पाय दिला आहे किंवा काय झालं आहे सांगू शकत नाही. पण 4 झाडं एकदम मस्त आलेली आहेत आणि आपण ती मस्तपैकी आता शेतात लावणार आहे. या 4 झाडांपासून आणखीन झाडं तयार होतील, त्यामुळे निराश व्हायची काही गरज नाही असं मला वाटतं, हो की नाही?